नसीब हा मनमोहन देसाई यांचा महत्त्वाकांक्षी चित्रपट 1 मे 1981 रोजी प्रदर्शित झाला होता. म्हणजे यंदा त्याला 43 वर्ष पूर्ण होत आहेत. सुरुवातीला या चित्रपटाचं नाव जॉन जॉनी जनार्दन असं ठेवायचं ठरलं होतं आणि अमर अकबर अँथनीप्रमाणेच हा चित्रपट मनोरंजक असा बनवून विनोद खन्ना, ऋषी कपूर आणि अमिताभ ही सगळी पात्रं घ्यायचं मनमोहन देसाईंच्या डोक्यामध्ये होतं. मात्र विनोद खन्ना यांचे नंतर नंतर अमिताभ यांच्याशी गैरसमज झाल्यामुळं त्यांनी ही भूमिका नाकारली आणि या जागी आले शत्रुघ्न सिन्हा. अर्थात शत्रुघ्न सिन्हा यांनीसुद्धा ही भूमिका बहारीनं निभावून नेली. लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचं संगीत बहारदार होतं आणि मोहम्मद रफी यांच्या आवाजातलं जॉन जॉनी जनार्दन हे त्यांच्या काही अखेरच्या गाण्यांपैकी एक सुंदर असं गाणं ठरलं. अर्थात अमर अकबर अँथनीची मजा या चित्रपटात आली नाही.